जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे अठ्ठेचाळीसावा पाहणार आहोत. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता शिणली वेदवाचा, विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ निराकार अशा परमात्म्याचं स्वरूप कसं आहे आणि त्या रूपाशी आपण कसं एकरूप व्हायला पाहिजे हे सांगत आहेत. समर्थ हे सांगताना म्हणतात, निराकार आधार ब्रह्मादिकांचा. निर्गुण निराकार हे परमात्म्याचं स्वरूप आहे आणि तेच स्वरूप ब्रह्मादिकांचा आधार आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन सगुण देवांची उत्पत्ती या निर्गुण निराकारापासूनच साकार झालेली आहे. त्यामुळे हे निराकार स्वरूप सगुण रूपाला आधार आहे. या सगुण देवांची म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची जर आपण उपासना केली तर ती त्या निर्गुणापर्यंत पोहोचू शकते. त्या निर्गुण निराकार आधारभूत असलेल्या परमात्म्याचं वर्णन जर आपण करायचं ठरवलं तर ते करता येत नाही. आपले शब्द त्या निराकारापर्यंत पोहोचूच शकत नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात या ठिकाणी की तया सांगता शिनली वेदवाणी. वेदसुद्धा त्या परमात्म्याचं वर्णन करता करता शिणले, थकले, पण ते सुद्धा त्याचं वर्णन करू शकले नाही. वेद त्याचं वर्णन करताना म्हणतात की तो परमात्मा कसा आहे तर नेती नेती आहे. नेती म्हणजे तो असा नाही, तो असा नाही, असे नाहीपणाने वेद त्या परमात्म्याचं वर्णन करतात. तो निर्गुण निराकार परमात्मा हा शब्दांच्या पलीकडे असल्यामुळे आणि आपल्या शब्दांना वर्णन करताना मर्यादा असल्यामुळे आपण आपल्या शब्दाच्या माध्यमाने त्याचं वर्णन करूच शकत नाही. स्वतः ज्ञानेश्वर माऊलीनेच आपल्या एका ठिकाणी म्हटलं आहे की परेहून परते बोलणे खुंटले, वैखरी कैसे सांगे.
वैखरी वाणी म्हणजे जी आपण बोलतो ती वैखरी वाणी, त्या वाणीने आपण त्याचं वर्णन करूच शकत नाही. तसे वाणीचे चार प्रकार सांगितलेले आहेत, परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी. वैखरी म्हणजे आपण आत्ताच बघितलं, जे आपण बोलतो ती म्हणजे वैखरी वाणी. त्याने आपण त्या परमात्म्याचं वर्णन करू शकत नाही. का बरं? तर ते जे परब्रह्म आहे ते परावाणीच्या परते, म्हणजे परावाणीच्याही पलीकडचे आहे. असा हा परमात्मा जो परावाणीच्या पलीकडे आहे त्याचं वर्णन आपण वैखरीने कसं करू शकू? तो तर वर्णनातीत असा आहे, जो सांगता येत नाही असा तो परमात्मा आहे. मग आपल्या मनामध्ये एक प्रश्न येऊ शकतो की मग तो आहे का नाही? तर तसे नाही, तो तर आहेच. त्याला आपण आपल्या विवेकाने शोधून काढले पाहिजे. म्हणूनच समर्थ इथे म्हणतात, विवेके तदाकार होऊन राय. समर्थ म्हणतात जो परमात्मा जो अनिर्वचनीय आहे, एकमेवा द्वितीय आहे, त्याला शोधून काढल्याशिवाय आपल्याला खरं सुख आणि समाधान हे मिळूच शकणार नाही. सर्वप्रथम मी कोण आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. मी कोण आहे तर मी तोच आहे, ते परब्रह्मच जे आहे तेच मी आहे, हे पहिल्याने आपल्याला कळलं पाहिजे. त्याकरता काय करायला पाहिजे? समर्थ म्हणतात की विवेक जागृत करायला पाहिजे. विवेकाच्या साह्याने आपण आपलं खरं स्वरूप ओळखू शकतो. विवेकाने जे अनात्मा आहे ते आपण बाजूला सारले पाहिजे. मी, माझं, मीपणा हे सर्व सोडून द्यावे लागेल. मी करता भावना टाकून त्याला, त्या परमात्म्याला शरण जावे लागेल. आपल्या स्वचा त्याग करून त्या सच्चित आनंद स्वरूपामध्ये आपण एकरूप झाले पाहिजे. जोपर्यंत जीव सच्चित आनंद होत नाही तोपर्यंत तो त्या परब्रह्माशी एकरूप होऊच शकत नाही. त्याकरता संतांनी आपल्याला भक्तिमार्ग सांगितलेला आहे. भक्तीने रघुपतीस आळवावे, त्या रघुपतीला भक्तीने आपलेसे करावे. त्याकरता समर्थ म्हणतात, मना संत अनंत शोधून पाहे. हे मना, तू त्या अनंताचा शोध घे आणि त्याच्याशी एकरूप होऊन जा, तेव्हाच तुला जीवनामध्ये खरं सुख आणि समाधान मिळेल. आपल्या जीवनाचा मुख्य उद्देश परमात्मा प्राप्त करून घेणे हाच असला पाहिजे. त्याकरताच परमेश्वराने आपल्याला हा मानव जन्म दिलेला आहे आणि तो जर सार्थकी लावायचा असेल तर आपल्याला त्या अनंताचा शोध घ्यावाच लागेल. विवेकाच्या साहाय्याने आपल्याला त्याच्याशी एकरूप होता आलं पाहिजे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता शीनली वेद वाचा, विवेके तदाकार होऊनी रहा है, मना संत आनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.